मला अशा काही कमेंट्स येत होत्या की तुम्ही ना आम्हाला असे काही एक्सरसाइज दाखवा की ज्याने आमची कमरेचा त्रास आहे किंवा कमरेमध्ये चमक भरले किंवा कंबर दुखते सारखी, तर मग आम्हाला हे आसन करून लगेच रिझल्ट भेटेल. तर हो, योगासनमधून असे काही आसन असतात ना की आपण ह्या आसन केले आता की आपल्याला लगेच दोन मिनिटातच, म्हणजे करतानाच आपल्याला करून झाल्यावरच आपल्याला रिझल्ट दिसतो की फ्री वाटतं आपल्याला. आपली कंबर अडकली, जकडली आहे, कमरेत चमक आहे भरलेली किंवा कंबर दुखते, काय इश्यू आहे तुम्हाला कमरेचा, तर तुम्हाला आज आराम भेटणार आहे. जर तुमचा पोटाचा घेर वाढलेला असेल ना तर ह्या योगासननी पोटाचा घेर पण कमी होतो. गॅस बनत असेल सारखा पोटामध्ये तर गॅस पण तुमचा आज पोटामधला कमी होणार आहे. कंटिन्युअसली तुम्हाला कंबर आता चमक भरली तर तुम्ही लगेच हे योगासन करायचं, ठीक आहे, लगेच तुम्हाला आराम भेटेल. दोन तीन दिवस कंटिन्यू करायचं. तुम्हाला गॅस ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला पोट कमी करायचं आहे तर तुम्ही एक मंथ हे कंटिन्यू एक्सरसाइज करायचे आहे, चांगला रिझल्ट भेटतो. तर जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. लाईक करा, चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल सबस्क्राईब पण करा. तर आता काय करायचं, ह्या पोझिशनमध्ये मी झोपते. आता माझी हा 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 कंबर लचक भरले, कंबर आता दुखते खूप आणि काहीच करता येत नाही, वाकता पण येत नाही, बसता पण नाही. तर आपण हळूहळू अशा पद्धतीने आता झोपलोय ना तर असं झोपून घ्यायचं नॉर्मली, अशा पद्धतीने आरामात झोपून घ्यायचं. थोडंसं बॉडीला असं ढिला सोडून द्यायचं आणि हळूनी हा पाय उचलायचा आणि डा उजवा पाय उचलायचा, डाव्या हाताने या पायाला ह्या पोझिशनला हळूहळूनी घेऊन जायचं आणि हा हात आहे ना असा नॉर्मल ठेवायचा. पहिले इथे ठेवायचा पाय, इथे कमरेवरती तुम्हाला प्रेशर आणायचंय आणि तुमचा चेहरा आहे ना उजव्या शोल्डरला लॉक करायचा. चिन तुमची दाढी आहे ना तुमच्या उजव्या शोल्डरपर्यंत घेऊन जायचे आणि ह्या पोझिशनमध्ये तुम्हाला होल्ड करून ठेवायचं. थोडासा पेन होतो करताना, नंतर करून झाल्याबरोबर तुम्हाला आराम वाटेल. इथे काउंट करायचं, one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. आता हळूच पायाला उचलायचं, हा हात पोटावर आणायचा आणि हळूहळू पायाला खाली लांबून द्यायचं. सेम करायचं दुसऱ्या पायाला. हा हात असा ठेवायचा इथे, श्वास भरत भरत आणि इथे श्वास सोडत सोडत या पोझिशनमध्ये जाऊन आपली दाढी, चिन आपल्या शोल्डरला लॉक करायची. या हाताने गुडघ्याला प्रेस करायचं खाली, दुसरा पाय आपला स्ट्रेट आणि hold. One two three four. आपला हा जो पाय असतो ना, हा आपल्या पोटापर्यंत खेचायचा प्रयत्न करायचा. Five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Breathing normal आणि पायाला लांबून द्यायचं. आता इथे नेक्स्ट काय करायचं आपल्याला, या पोझिशनमध्ये एक पाय लांबून द्यायचा, एका पायाला ह्या पोझिशनमध्ये आणायचं आणि ते श्वास भरत आणायचं पायाला, असं नाही आणायचं. आणि इथे हळूहळू तुमची बॉडीला उचलायचं आणि इथे नाक टच करायचं. One two three four five six seven eight nine ten. इथे तुम्हाला गॅस ॲसिडिटीचा प्रॉब्लेम असेल तर ह्या आसनाने तुम्हाला तो पण प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो आणि तुमचा पोटावरती पण प्रेशर येतं. आणि रिलॅक्स करायचं. दुसऱ्या साईडला सेम पोझिशन, श्वास भरत आणलेला पाय वरती, अपर बॉडीला उचला, श्वास सोडलेला आहे. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. आणि रिलॅक्स. आता हळूहळू दोन्ही पाय उचलायचे आणि या पोझिशनला लॉक करायचं. पूर्ण पोटावरती पायाला दाबायचं. होत असेल तर तुम्ही अपर बॉडी पण उचलायची या पोझिशनमध्ये. One two three four five six seven eight nine ten. Relax. आता इथे तुमचं पोट पण कमी होतं ह्या आसनाने, तुमचा गॅस ॲसिडिटीचा प्रॉब्लेमही कमी होतो आणि तुमचे कंबरदुखीचा त्रास असेल तो पण कमी होतो. हाताला इथे लॉक करायचं आणि गुडघ्यांवरती प्रेस करायचं आणि या पोझिशनमध्ये यायचं. अपर बॉडीला उचलायचं या पोझिशनला. One two three four five six seven eight nine टेन. वापस रिलॅक्स करायचं. एक पाय लांबून द्यायचा आणि ह्या पायाला या पोझिशनमध्ये पकडायचं आणि इथे अशी मांडी घालायची. अर्धी मांडी हळूहळू हा पाय उचलायचा, इथे पकडायचा, खेचायचा आणि अशी मांडी घालायची. आणि दोन्ही पायाची मांडी घालून आपण जमिनीला मांडीला नेऊन हात वरती खेचायचे. कमरेला प्रेशर येत आहे, पोटावरती प्रेशर येत आहे. आणि ह्याच पोझिशनमध्ये होल्ड करायचं. Twenty count. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. हळूहळू ब्रीद आउट करत हाताला आणायचं, मांडीला असं उचलायचं आणि या पोझिशनमध्ये जायचं, या पोझिशनमध्ये जायचं आणि रिलॅक्स करून वापस तुम्ही या पोझिशनमध्ये वापस एकदा हा राऊंड कंप्लीट करायचं. वापस हा राऊंड कंप्लीट करायचं आणि याच पोझिशनमध्ये थोडंसं राहून डाव्या साईडला वळायचं आणि हळूच उठून बसायचं. गॅरंटीने सांगते की तुमचं जर कमरेत चमक भरले किंवा तुमची कंबर सारखी दुखते, काय ऑपरेशन झाल्यामुळे आपल्याला काय इंजेक्शन घ्यावं लागतात, त्याच्यामुळे कंबर दुखते, खूप लेडीजचा हा त्रास आहे, तर तुम्ही हे डेली आसन करायचे आहेत आणि खूप छान तुम्हाला रिझल्ट भेटेल. सकाळी खाली पोटाने फ्रेश झाल्याच्या नंतर तुम्हाला ह्या गोष्टी करायच्या आहेत. पोटामध्ये अन्न असल्यावरती हे करायचं नाहीये. शक्य तर तुम्हाला पाच मिनिटं सत्तावीस सकाळी पाच मिनिटं जरी काढलं ना तुम्ही, तुम्हाला नक्कीच आराम भेटणार आहे. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर लाईक पण करा, चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब पण करा. भेटूया परत असं छानशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.